नमस्कार. तुम्ही ऐकलीच असेल एखादी ही बातमी, नसेल ऐकली तर ऐका. अर्चनातिवारी म्हणून लॉ ग्रॅज्युएट मुलगी, मध्य प्रदेश कटनी इथे राहणारी मुलगी गायब झाली, लापता झाली म्हणून तिच्या आईवडिलांनी पोलीस तक्रार केली. कोणाबरोबर पळून गेली का असं पोलिसांनी विचारलं तर म्हणाले नाही, तिचं तर लग्न ठरलं होतं. आणि मग शोधाशोधी करताना तिची गाडीमध्ये बॅग मिळाली, फोन काही ट्रेस होईना. मग पोलिसांनी खूप शोधाशोध केली आणि मग ती नेपाळ बॉर्डरवर भेटली. ती त्याच्यानंतर लक्षात आलं, तिने तिच्या मित्रमैत्रिणींच्या समवेत हा पूर्ण हे केलं होतं, प्लॅन केला होता पळून जायचा. तिला तिच्या आईवडिलांनी एका पटवारीबरोबर तिचं लग्न ठरवलं होतं आणि तिला लग्न न करता करिअर करायचं होतं म्हणून ती पळून गेली होती असं तिचं म्हणणं आहे. तर तिने आपल्याला ट्रेस करू, आपण कोणाच्या हातात लागू नये म्हणून तिचा मोबाईल, तिचा चालू मोबाईल जिथे नेटवर्क नाही अशा ठिकाणी टाकला. आणि अर्थात तिने नंतर दुसरा मोबाईल घेतला असेल ज्याचा तिच्या आईवडिलांना संबंध नाही, नंबर माहीत नसेल. आणि तिने तिचं जे सामान होतं ते ट्रेनमध्येच ठेवून ती निघून गेली, निघाली. म्हणजे त्यामुळे घरच्यांना सामान ट्रेनमध्ये मिळालं. ती गेली कुठे मुलगी, ॲक्सिडेंट तर झाला नाही, कोणी तिला पळवून तर नेली नाही ना, असं वाटलं. आणि ती इटारसी स्टेशनला उतरताना, म्हणजे किती प्लॅनिंग केलं होतं बघा, इटारसी स्टेशनला उतरल्या जिथे CCTV नाही त्या वाटेने ती निघून गेली स्टेशनमधून बाहेर. आणि इटारसीतून निघून नेपाळ वाटे जाताना जिथे टोलनाका नसेल अशा रस्त्याने त्यांनी गाडी काढून ती लोकं जात होते. म्हणजे शिकलेली, ते सुद्धा <laughs> वकिली शिकलेली, म्हणजे जिला नियम कायदे माहीत असलेली मुलगी, की अशी मुलगी कायद्यांना टांग देत, हे म्हटलं तर अपराधीच झालं ना. तिने फोनला नेटवर्क नसेल तिथे टाकणं आणि पुरावा दिसू नये म्हणून सामान गाडीत ठेवून वगैरे निघून जाणं, अशा पद्धतीने लोक वापरून ही मुलगी गुंगारा देत पोलिसांना. आणि 70 पोलीस तिला शोधायला, म्हणजे किती सरकारी यंत्रणेमध्ये हिने हे घेतलं, मोडता घातला बघा. त्या 70 पोलिसांनी तेवढ्या दिवसामध्ये कितीतरी त्यांची कामं असतात पोलिसांना, ह्या मुलीला शोधण्यासाठी डोंगर दर्या नदी नाले सगळे शोधत ही लोकं राहिले काय, ह्या मुलीला कोणी पळवून नेली, काय हिचा ॲक्सिडेंट झाला. हां, ही शिकलेली मुलगी अशा पद्धतीने निघून गेली होती. जर हिला लग्न नाही करायचं आणि आपल्या पायावर उभं राहायचं आहे तर तसं स्पष्ट सांगायचंही तिच्यामध्ये धैर्य नव्हतं का? एवढे निर्णय ही घेऊ शकते की पळून जाण्यापर्यंत, निघून जाण्यापर्यंत. तर ही स्वतःचेच निर्णय, आई बाबा तुम्ही मला काही देऊ नका, म्हणजे हिला आईवडिलांकडून पैसे हवे असतील, काही असतील ते पाहिजे आहेत, पण लग्न नाही करायचं तर स्पष्ट बोलायचं, तेही नाही. हां, आणि अशा पद्धतीने आता एवढा पोलीस यंत्रणेचा वेळ, पोलीस यंत्रणेचा किती खर्च हा जो झाला, हा कोण भरून देणार? हा कोण भरून देणार? आपल्या न्यायालयामध्ये अशा पळून गेलेल्या मुलींना पण नको का एक काहीतरी वचक बसायला? तिच्यावर पण खटला पडला पाहिजे की नको? अशा प्रकारे खोट्या पद्धतीने एकतर आईवडिलांचा जीव तिथे टांगणीवर लावला, इथे सरकारी यंत्रणा वेठीला धरली, 13 दिवस ही मुलगी कुठे आहे म्हणून जीव पोलिसांचा पण वेठीला निघाला. ह्या अशा शिकलेल्या मुलींनी असं वागलं आणि ते सुद्धा वकिली, कायदा, कानून हे सगळं माहीत असलेल्या मुलींनी असं वागणं कितपत योग्य आहे? मग हा शिक्षणाचा तुम्ही केलेला उपयोग आहे का? एक लक्षात ठेवा, कुठलंही कधीही असत्य कधीही थोडा वेळ टिकू शकतं, कधीही असत्य बराच काळ टिकून राहू शकत नाही. हे आणि आजच्या काळात तर नाहीच नाही. टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये टेक्नॉलॉजी इतकी सुंदर, त्याचा छान हे होतोय, चांगला उपयोग. जितका तुम्ही चांगल्या पद्धतीने वागाल तितकं तुम्हाला टेक्नॉलॉजीचा खूप सहकार्यच मिळेल आणि तुम्ही जेवढं खोटं कराल तुम्हाला टेक्नॉलॉजी शोधूनही आणेल. त्यामुळे अशा पद्धतीच्या मुलींनी जर वागलं तर आईवडिलांनी करावं काय? अशा मुलांना शिक्षण देऊन खरंच हे म्हणण्यासारखं एका मुलगी शिकली आणि प्रगती झाली, मुलगी शिकली घर शिकलं म्हणतात, हे अशा मुलींपासून म्हणू शकू का आपण? आपण माझं ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.